नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन प्रकरण घेऊन आलोय मी, ज्याच्यामध्ये तुम्हाला चलाची किंमत काढणे अशा स्वरूपात उदाहरण असते, पण आपण चलाप्रमाणे जाणार नाही. याच्यामध्ये जर आपण वेगळ्याच मार्गाने जाणार आहे. उदाहरण जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं वाटणार आहे की हे उदाहरण मी पाहिलं या, पण सोडवायचं कसं? एक सांगू का, याच्यात तुला काय असतंय, कोणत्या तरी दोन वस्तू आहेत का नाही, अशा दोन वस्तू विकत घेतल्या जातात बघ. आता इथं बघ, मी वह्या घेतल्या ते आणि पुस्तकं घेतले ते, पण किती किती घेतल्यात, चार वह्या आणि दोन पुस्तकं, आणि त्यांची किंमत तुला दिली एकशे तीस रुपये येतात त्यांची किंमत. मी अजून एक व्यवहार करतो बघ, फक्त अंक बदलल्या त्या. आता मी अगोदर चार वह्या घेतल्या, आता मी दोनच वह्या घेतल्या, म्हणजे वह्या बदलल्या. पुस्तकं दोन घेतली, आता मी चार पुस्तकं घेतली, तर त्याची नवीन किंमत झाली एकशे एकसष्ट रुपये. म्हणजे दोन वेळा व्यवहार झाला का नाही, अगोदरचा वेगळा आणि आताचा वेगळा, असं दोन व्यवहार झाले तर या. आणि दोन व्यवहारावरनं तुला प्रश्न काय माहिती आहे का असतो या, तर मी एकच वही आणली आणि एकच पुस्तक आणलं तर किती पैसे द्यायचं? मग मी काय म्हणलं, एकच वही आणली या आणि एकच पुस्तक आणलं या तर त्याची किंमत किती, असा तुला प्रश्न असतोय बघ, बरोबर. तर आता हे एकाने एकाचीच किंमत काढायची ना, म्हणून हे प्रकरण आहे बघ. तर मग हा प्रकार ओळखायचा कसा, कोणते पण दोन वस्तू असतात आणि व्यवहार दोन वेळा असतो, आणि प्रश्न मात्र असाच आला पाहिजे बरं का, एका एकाची किंमत काढणं, एक आणि एक का एका एका वस्तूची किंमत काढणं. त्यांची कधी मध्ये एकूण बेरीज पण विचारतात आणि त्याच्यातला फरक पण विचारतात. असं दोन टाईपची उदाहरणं आहेत ती. चला आता हे टाईप सोडवायचं कसं ते आपण बघूया. त्यातला पहिला जो प्रकार आहे का नाही, एका एकाची किंमत काढणं, हा सोडवायचा कसा ते बघा. आता समजा मी तुला असं म्हणतोय, तू दुकानाला गेलाय आणि तू पाच पुस्तक आणल्यात या, बघा पाच पुस्तक आणल्यात या, आणि तू ना तीन वह्या आणल्या त्या आणल्यात ना, आणि तू समजा दुकानदाराला पैसे देऊन टाकलं, समजा दुकानदाराला ना तू तीनशे रुपये दिलं. बघा आता माझा प्रश्न काय आहे, हे तीनशे रुपये कुणाचं आहे? पाच वह्याचं, सॉरी पाच पुस्तकाचं आणि तीन वह्याचं आहे. तू देऊन टाकलं आणि तू घरी आला, आणि घरी आल्यावरती तुला घरच्यांनी विचारलं कसं कसं आणलं, असं असं आणलं. मग समजा तुला घरच्यांनी विचारलं, भावाने बहिणीने कुणीतरी, सांग बरं मग तू एक पुस्तक आणि एक वही केवढ्याला आणली? फक्त एकच म्हणतोय मी, एक वही आणि एक पुस्तक, ह्या दोघांची किंमत कमी असणार का नाही? कारण ही बघ ना पाच जणांची आणि तीन जणांची आहे, तुम्ही एकच वही आणि एक पुस्तकाची किंमत काढायची आहे. हा प्रकार आपला असाच आहे, एका एकाची मिळून बरं का. चला आता मग सोडवायचं कसं ते बघू आता या. मग प्रकार पहिला काय आहे, एकूण किंमत काढणं बरं का, एकूण किंमत काढणं. या.
चला आता जरा पटवून देतो, नंतर तुला शॉर्टकट पण मी सांगणार आहे, अगोदरचं पटवून देऊ दे. इकडे बघ काय केलंय, पेन आणि पेन्सिली आणल्या त्या किती, पाच पेन सात पेन्सिली, आणि त्याची किंमत तुम्हाला दिली या. पहिला व्यवहार झाला का नाही? बघ बरं इकडे मग काय काय झालाय. मी पाच पेन आणलं, अधिक करतो बरं का मी, अधिक काय आणलं, सात पेन्सिली आणल्या, आहे का नाही? आणि यांची किंमत मला किती दिली त्यांनी, एकशे तीस रुपये. कळतंय का बघ तुला. आता नाव लिहित बसत नाही, काय काय गरज नाव लिहायची, लिहायची असेल तरी लिह. ओके, ही पेनाचा भाग आहे तरी हा असू दे, आणि हा पेन्सिलीचा भाग आहे. गरज नाही बरं का, नंतर मी शॉर्टकट सांगणारच आहे तुला, फक्त पटवून देतोय जरा, कळलं का? हा पेन आहे आणि ते कोण आहेत, पेन्सिल आहे ते. परत बघा आता मग अजून काय दिले, सात पेन आणि काय पाच पेन्सिली, आणि यांची किंमत त्यांनी तुला किती दिली या, एकशे बावीस रुपये. असं तुला त्यांनी दोन व्यवहार केला ते का नाही, मी लिहून घेतलं. आणि पुढं काय म्हटलं माहिती आहे का, तर एकाच पेनाची आणि एकाच पेन्सिलची एकूण किंमत किती आला का? आपलं जे प्रकरणाचं नाव आहे त्याप्रमाणे एका एकाचीच किंमत काढणं. मग काय म्हटलं माहिती आहे का मी आता, एकूण किंमत काढायची या, म्हणून ह्या दोन्ही व्यवहारांची बेरीज करायची, उभी बेरीज करायची, तर एकूणच पाहिजे ना. मग कर बरं बेरीज. तर मी बेरीज करतो हा, सात आणि पाच बारा अधिक सात आणि पाच बारा आणि बरोबर काय रे, कर बेरीज दोन पाच एक दोन, बरोबर का? पण हे उत्तर नाही बरं का, हे कुणाचं माहिती आहे का, बारा पेनाची आणि बारा पेन्सिलची किंमत आली या. आणि तुला तर कुणाची विचारली या, एका एकाची विचारली का नाही? म्हणून मी एक काम करायचं, इकडं अलीकडं दोन्ही अंक समान येत असतात बघ. आता कोणाला माहिती आहे बारा, तर जो समान अंक जो आलाय का नाही त्यांनी सगळ्यांना भागायचं. बघ मग सगळ्यांना भागायचं बरं का, तुला भागलं, तुला भागलं आणि तुला पण भागलं. बघ मी सगळ्यांना भागले का नाही, लाव बरं भाग, बारा एक बारा अधिक बारा एक बारा, बरोबर ना? आणि बरोबर मन बाराचा पाडा आता, बारा दोन चोवीस, बाकी एक ना, आणि बारा एक बारा. बघ संपलं का उत्तर? अर्थ काय झाला बघ बरं, एक पेन आणि एक पेन्सिल याची काय रे किंमत किती आली बघ बरं, एकवीस रुपये. म्हणजे उत्तर तुझं किती आलं, एकवीस रुपये. बघ बरं उत्तर आहे का कुठे, ऑप्शन नंबर चार हे तुझं उत्तर आहे का नाही बघ बरं. म्हणजे मी काय सांगितलं तुला, उभी बेरीज करायची तिघांची पण, एवढंच काम सांगितलं. आणि नंतर काय, जे समान अंक येतो का नाही त्याने सगळ्याला भागून टाकायचं. पण तू इतकं मोठं नाही करायचा, हे मला पटवून द्यायचं होतं म्हणून तुला मी आता आयडिया दिली या, बेरीज करायची बेरीज. मग तू एकदम करायची बरं का, आता इतकं नाही करत बसायचं. बघ कसं आता तू शॉर्टकटमध्ये कसं करणार बघ. ते काय करायचं, पेना पेनावाल्यांची बेरीज करायची.
पेना पेनावाल्यांची बेरीज किती आली? पाच आणि सात बारा आली का बघ बरं. बघा, आणि तुला एकूण किंमत विचारली का नाही म्हणून बेरीज. परत कोणाची? पेन्सिल पेन्सिलची बेरीज कर, सात आणि पाच बारा आली का बघ. कळलं का? पेना पेनावाल्यांची बेरीज, पेन्सिल पेन्सिलवाल्यांची बेरीज आणि किमती किमतीची पण बेरीज. मग या दोन्ही किमतीची बेरीज तू अशी एका बाजूला कर हिथं मांडभर एकशे बावीस, एका बाजूला कर, किती आली? मांड दोनशे बावन्न इथं. कळलं का सांग? मगाशीच म्हणले अलीकडचे अंक समान येतात, मग तो समान अंक आलाय का नाही त्याने भागून टाकायचं. कशाला याला भागणार आहे? याला भागलं तर एकच येणार आहे का नाही? राहू दे आता, कशा टाइमपास करायचा आहे, फक्त यालाच भागून टाक. पण बाराचा पाडा, बारा दोन चोवीस, बाकी एक आणि बारा एके बारा, संपलं उत्तर. बघ बरं झालं का नाही सोपं जरा. कशाला एवढं वज लिहित बसताय सगळा चार्टन काय करताय, सरळ आपलं असं लिहूया आणि उत्तर काढूया. कसं वाटलं सांग बरं? आणि हे उदाहरण मला वाटतंय कुठल्या तरी एका व्हिडिओच्या खाली कमेंट आली होती की सर असं असं उदाहरण घ्या, पण त्याच्यासाठी हे उदाहरण घेतलंय बघ मी. चल ये पुढं. मग बरेच जण कमेंट करतायत हे घ्या ते घ्या, पण शेवटी आपल्याला व्हिडिओ दररोज एकच पडतोय, तर मग कोणतं ना कोणतं तरी येणार आहे. जसं जसं दिवस जातील तसं जसं तुझी कमेंट मी प्रत्येकाची वाचतोय, तर मग त्या हिशोबाने मी उदाहरण घ्यायचा प्रयत्न माझा चालूच आहे. या आले बघ त्याच्यासारखंच आले का? एकूण किंमत किती? आता मी लय पटवून देणार नाही, आता आता मी एकदम करणार आहे. एकूण किंमत काढायची की नाही तर बघू वस्तू कोण कोण आहे त्या, वह्या आणि पुस्तकं. चल वह्या वह्यावाल्यांची कर बेरीज, चार आणि दोन किती? सहा. चल आता काय कर, पुस्तक पुस्तकवाल्यांची बेरीज कर, दोन आणि चार आला सहा, बरोबर. मग आता किमती किमतीवाल्यांची बेरीज मी साईडला करणार आहे इथं आणि नंतर इकडे आणणार आहे. कर साईडला बेरीज यांची, बघ आली तीनशे आली का? आणि काय ठरलंय आपलं आता, जो अलीकडे अंक येतो त्याने मस्तपैकी भागून टाकायचं. भाग याला सहाने, बाराने नाही बरं का, नाही तर म्हणजे सहा सहा बारा झाला की, बाराने नाही, जो कॉमन अंक आलाय का नाही त्याने म्हण पाडा, काय पंचे तीस, मग शून्य हाय असा दिला. संपले उत्तर. मग काय, एका वहीची आणि एका पुस्तकाची किंमत आली पन्नास रुपये. कुठे बघ बरं, ऑप्शन नंबर तीन हे तुझं उत्तर असेल. संपलं. समजतंय ना? चल ये. आता हा झाला प्रकार कशाचा माहिती आहे का? दोघांची मिळून किंमत काढणं. पण समजा मी तुला असं पण विचारणार आहे, बघा आता मी काय म्हणतोय, समजा तुला मी असं म्हणतोय, तू ना एक पुस्तक आणलं दोनशे रुपयाचं. बघा आता पुस्तक बरं का, पुस्तक तू आणलं दोनशे रुपयाचं आणि समजा तू वही आणली एक एक बरं का, एक एक. समजा तू एक वही आणली एकशे दहा रुपयाची, चांगली वही आणली. माझा प्रश्न तुला असा आहे, मी जर म्हणलं असतं सांग बर एक वही आणि एक पुस्तकाची एकूण किंमत किती, तर तू यांची बेरीज केली असती का नाही रे? खरं सांग. पण मी आता तुला असं विचारतो या, एका पुस्तकाच्या आणि एका वहीतला फरक सांग बरं. फरक म्हणजे वजाबाकी. मग तू ह्यांची वजाबाकी करणार ना, बघ बरं किती आली, नव्वद रुपये. कळलं का? मी बेरीज नाही विचारत आता, आता तुला फरक विचारतो या. मग आता प्रकार तसाच आहे बघ, काय एका एका वस्तूच्या किमतीमधला मला बाळा फरक काढायचा आहे. फरक म्हणजे वजाबाकी असती. मग जशी मागाची बेरीज केली तशी आता वजाबाकी करायची. एवढं साधं सोपं आहे, कारण फरक आहे. ही आता उदाहरण सोडवायची कशी ते आपण बघूया. बघा आता तुला दोन वस्तू दिल्या, ते चेंडू दिलाय, फुगा दिलाय, त्यांची एक एकूण किंमत पण दिली आहे. हा झाला पहिला व्यवहार. दुसऱ्या व्यवहारात काय, चेंडू आल्या ते, फुगा आल्या ते आणि त्यांची पण किंमत दिली आहे. झालं का दोन व्यवहार? प्रश्न काय बघ बरं, तर एका चेंडूची आणि एका फुग्याची जी किंमत आहे का त्यातला फरक विचारलाय का बेरीज विचारलेलं? फरकच विचारलाय ना. चल आता फरक म्हणजे वजाबाकी. आता मी मागाच्या सारखं करणार आहे वजाबाकी. पहिलं काम काय, चेंडू चेंडूवाल्यांची वजाबाकी सांग मला किती येते या. नवातनं सहा गेलं किती, तीन. अरे वा तीन. आता मी अधिक तीन मध्ये इथं मी वजा देणार का नाही रे वजा, का तर मला फरक पाहिजे म्हणून. आणि सांगा आता, आता फुग्या फुग्यावाल्यांची वजाबाकी सहा आणि नऊ ह्यांची वजाबाकी म्हणजे गॅप तीनचाच आहे का नाही रे, जात नाही असं म्हणू नको, गॅप आहे ना, तीनचाच गॅप आहे. आणि बरोबर काय म्हटलंय, जशी मागाची किमतींची बेरीज केली तशी आता वजाबाकी करायची. चल मग एका बाजूला एकशे एकोणचाळीस मधनं सत्तर गेले, नवाशे नऊ, तेरातनं सात गेले काय, हा बरोबर का, मांडी तर सहा म्हणजेच एकोणसत्तर. आणि काय ठरलंय आपलं, काय ठरलंय, जो कॉमन अंक आलाय त्याने आपल्याला भागायचं या, भागायचंय का नाही, मग भागात तीन ने त्याला.
तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ, किती रे? तेवीस रुपये. बघ बर बाळा आहे का? तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ, कुठे सांग बरं? ऑप्शन नंबर तीन हे तुझं उत्तर असेल. संपलं. कसं वाटलं सांग बरं? आहे का काय तोंडी असल्यासारखंच आहे का नाही रे? तुम्ही लय फापट पसा करत बसायचं नाही, ते टेबल आखान काय करा काय सुद्धा करायचं नाही, फक्त आयडिया तुला आली पाहिजे. चल ये पुढं, अजून एक उदाहरण घेऊ आपण, हा, म्हणजे तुला समजून जाईल. आठ रुमाल तीन मास्क आले का दोन वस्तू, त्यांची किंमत दिली दोनशे दहा रुपये. अजून एक व्यवहार केला, तीन रुमाल आठ मास्क यांची पण किंमत दिली एकशे सत्तर. पण महत्वाचा प्रश्न आहे बघ, आला का? एका एकाची एक रुमाल एक मास्क यांच्या किमतीमधला फरक, ए कार्यकर्ता फरक, फरक म्हणजे वजाबाकी. चल ये आता, आता कार्यकर्त्यांना तुम्हाला माहीत झाले नेमकं काय करायचंय त्या फरक म्हणलं की वजाबाकी. चल रुमाल रुमालवाल्यांची वजाबाकी कर, आठातनं तीन गेले काय पाच, वजा का वजा, तर मला फरक विचारलाय. चल मास्क मास्कवाल्यांची वजाबाकी कर, तीन आणि आठ परत तोही पाचच आला, आणि बरोबर किमतीची पण वजाबाकी करायची. सांग, पहिल्याची किंमत दोनशे दहा आणि दुसऱ्याची किती आहे एकशे सत्तर. कर यांची जर तू वजाबाकी केली तर ती येणार आहे चाळीस, मांड्याच्या पुढे चाळीस. आणि काय ठरलंय आपलं, दोन्हीकड समान अंक येणार आहे, त्याने भागून टाकायचं पाचने, पंचाअठ्ठेचाळीस, संपलं. या दोघांच्या किमतीतला फरक किती आला रुपये. कसं वाटलं रे कार्यकर्त्यांनो, आवडलं का? तर बाळांनो हे जे प्रकरण होतं ते एक एकाची किंमत काढण्याचं होतं. अजून पण सांगतो, हे उदाहरण कधी असं सोडवायचं, एका एका वस्तूची जर किंमत आली त्यांची बेरीज आणि त्यांची फरक आली तर. मग तू म्हणशील सर असं आलं तर फक्त एका रुमालाची किंमत काढा, तर तुला ते मी आत्ता शिकवणार नाही. ते बैजिक राशीचं प्रकरण असतात का नाही, एक समायिक समीकरण वगैरे, मी त्याच्यामध्ये ते घेणार आहे. आता तात्पुरतं एवढंच बघ आणि वहीमध्ये लिहून घे, कसं वाटलं ते नक्कीच सांग. आपला Maths by Tupe sir हा YouTube channel आहे, हा चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. जे सेल्फ स्टडी करतायत आणि जे गावाकडची मुलं आहेत त्यांच्या पण हे व्हिडिओ पोहोचू द्या, त्यांना याचा फायदा होऊ द्या. त्यामुळे तुम्ही हे वह्यात लिहून घेत असाल अशी मी अपेक्षा करतोय. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येऊया. आजपुरतं एवढंच.